माळशिरस नगरपंचायतीला पहिल्यांदाच सरकारकडून 2 कोटी रुपयांची अग्निशमक यंत्रणा मिळाली होती. त्यामध्ये एक अग्निशमक गाडी आणि इमारत यांचा समावेश आहे. त्याचबरोबर JCB, tractor, tipper, घंटागाड्या इत्यादी वाहनं देखील मिळाली आहेत. त्यांचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते संपन्न झाला. त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख त्यांच्या नेतृत्वात समस्त माळशिरस नागरिक व भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जयकुमार गोरे यांची पालकमंत्रीपदी नियुक्ती झाली. गोपीचंद पडळकर जत मतदारसंघातून आमदार झाले आणि सचिन पाटील हे फलटण कोरेगाव मतदारसंघातून आमदार झाले. यानिमित्त त्यांचा भव्य नागरी सत्कार आयोजित करण्यात आला होता. या सत्कार समारंभाला माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार राम सातपुते यांच्यासह माळशिरस नगरपंचायतीचे सर्व नगरसेवक, भाजपाचे विविध पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.